नमस्कार, मी डॉक्टर शोभा अरुण उंचेगावकर, औरंगाबाद. पारिजात हरण. एकदा श्रीकृष्ण रुक्मिणीसह रैवतक पर्वतावर व्रत उद्यापनासाठी गेले होते. नगरातील सर्व स्त्री पुरुषही उत्तम वस्त्रालंकार परिधान करून जमले होते. त्यामुळे तो पर्वत मोठा रमणीय दिसू लागला. तिथे जाऊन महाराणी रुक्मिणीने ब्राह्मणांना विधिपूर्वक दाने देऊन तृप्त केले. रुक्मिणीच्या कर्तव्यदक्षतेचे श्रीकृष्णाने कौतुक केले. त्याच दिवशी नारद स्वर्गलोकाहून इंद्राची पूजा ग्रहण करून पृथ्वीवर येत होते. ते तो अपूर्व प्रकार पाहून तेथे आले. श्रीकृष्णाने त्याचे स्वागत केले. नारदाने कृष्णास इंद्राकडून मिळालेले पारिजातक पुष्प अर्पण केले व ते म्हणाले, श्रीकृष्णा, हे पुष्प स्वर्गातल्या पारिजातक वृक्षाचे असून याचा वास, रंगरूप सर्वच काही अपूर्व आहे. हे कधी सुकत नाही व याचा सुवासही कधी नाहीसा होत नाही. ते सहस्त्र पाकळ्यांचे पारिजातक सुमन पाहून कृष्णालाही आनंद झाला व त्याने ते फूल रुक्मिणीला दिले. कामाचे जणू मूळच असलेल्या अनिंदिता व कृष्णाचे इंगित जाणणाऱ्या रुक्मिणीने स्वच्छ पत्रांनी शोभून दिसणारे ते फूल डोक्यात घातले. त्यावेळी नारद रुक्मिणीकडे पाहून म्हणाले, हे पतिव्रते, हे पुष्प फक्त तुलाच अनुरूप आहे. तुझ्या समीप येऊन हे पुष्प स्वतःला धन्य समजत असेल. हे फूल तुझ्याजवळ एक वर्षभर राहील. तुला जेव्हा शीतलता हवी असेल तेव्हा हे पुष्प तुला शीतलता देईल. तुला जेव्हा उष्णता हवी असेल तेव्हा उष्णता मिळेल. पतिव्रता स्त्रियांना हे पुष्प इच्छित वरदान देते. हे सुमन साक्षात धर्म आणि ऐश्वर्याचा प्रतीक आहे. हे सुमन धारण केल्यावर कुठल्याही प्रकारचा अशुभ भाव मनात येत नाही. हे पुष्प रात्री दिव्याप्रमाणे प्रकाश देते. हे पुष्प धारण केल्याने तहान, भूक, वृद्धावस्था इत्यादी कुठल्याही प्रकारची व्याधी आपणास होत नाही.
रुक्मिणी, हे फूल कृष्णाने तुला दिले, यावरून श्रीकृष्णाच्या सर्वांपेक्षा तुझवर अधिक प्रेम आहे हे दिसून आले. एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर ते फूल तुझ्यापासून निघून ठरल्याप्रमाणे पूर्वीच्या वृक्षाकडे जाईल. इतर स्त्रियांनीही रुक्मिणीची त्यावेळी पुष्कळ स्तुती केली, पण सत्यभामेच्या दासींना ते आवडले नाही. ती सर्व हकीकत केव्हा सत्यभामेला सांगू असे त्यांना झाले. इकडे नारद तिथून निघाले. ते थेट सत्यभामेच्या मंदिरात आले. नारद मुनींना पाहताच तिने त्यांना आदर सत्कारपूर्वक आसनावर बसवले व श्रीकृष्ण व्रतोपद्यानासाठी रैवतक पर्वतावर गेले आहेत असे कळवले. नारद म्हणाले, सत्यभामे, मी येताना रैवतक पर्वतावर श्रीकृष्णाची भेट घेऊनच आलो आहे. मी इकडे केवळ तुझ्या भेटीसाठी आलो आहे. मी तुला एक व्रत सांगणार आहे. ते व्रत तू यथासांग केल्यास तुला जन्मोजन्मी श्रीकृष्ण पती मिळेल. या व्रताला पतिदान व्रत असे म्हणतात. या व्रताच्या पुण्याला पारावार नाही. तर तू कोणा सत्पात्र ब्राह्मणाला श्रीकृष्णाचे दान दे व त्यावर पारिजातकाची दक्षिणा दे. असे केल्यास तुला प्रत्येक जन्मी श्रीकृष्णच पती मिळेल. हे व्रत पूर्वीपासून चालत आले आहे. पूर्वी आदितीने आपला पती कश्यप एका ब्राह्मणाला दान दिला होता. इंद्राणीने इंद्राला दान दिला होता. कुबेरीने कुबेराला दान दिले होते. हा पारिजात वृक्ष सर्व झाडांमध्ये श्रेष्ठ आहे. देवी इंद्राणी याची नियमित रूपाने पूजा करून आपल्या सुखसौभाग्यास वृद्धी करून घेते. आदितीचे प्रिय करण्याच्या इच्छेने महात्म्या कश्यपाने नित्य सुगंध देणाऱ्या पुष्पांनी युक्त असलेल्या पारिजातक वृक्षांची निर्मिती केली. त्याला तीन शाखा आहेत. त्याच्या एका शाखेवर पारिजात पुष्पे येतात, दुसऱ्या शाखेवर विविध प्रकारची फुले येतील आणि तिसऱ्या फांदीवर कमळे येतील. कश्यपाने मंदार वृक्षाचे सार काढून हा वृक्ष श्रेष्ठ निर्माण केला आहे. सौभाग्य देणारा हा वृक्ष गंगा नदीच्या परतीरावर निर्माण केला, म्हणून याला पारिजात म्हणतात. हा मंदार पुष्पांनी युक्त असतो, म्हणून याला मंदार असेही म्हणतात. तसेच हा महावृक्ष कोविदार या नावाने सुद्धा प्रसिद्ध आहे.
सत्यभामे, तूही श्रीकृष्णास दान दे. या दानाच्या वेळी तुला देण्याकरिता म्हणून मी स्वर्गातून पारिजातक पुष्प आणले होते, परंतु ते फूल कृष्णाने घेतले व रुक्मिणीस दिले. नारदाचे भाषण ऐकून सत्यभामेस खेद झाला. ती म्हणाली, असो, झाले ते झाले. पारिजातक वृक्षाचे फूल आता इथे मिळणे दुरापास्त. अर्थात या व्रताची आशा आता सोडली पाहिजे. तेव्हा नारद म्हणाले, सत्यभामे, तू रूपाने गुणाने सुंदर असून श्रीकृष्णाने तुला घरी ठेवले आणि रुक्मिणी आणि त्या 16,000 स्त्रियांना बरोबर नेले. यावरून श्रीकृष्णाचे तुझ्यावर किती प्रेम आहे हे उघड दिसते. पारिजातकाचे पुष्प वास्तविक तुला द्यावयास पाहिजे होते, ते त्याने रुक्मिणीला दिले. सत्यभामे, तू जर हट्ट घेशील तर श्रीकृष्ण पारिजातकाचे फुलच काय, पण पारिजातक वृक्ष देखील तुला स्वर्गातून आणून देतील. नारद असे सांगत आहे. इतक्यात सत्यभामेच्या परिचारिका तेथे आल्या. त्यांनाही तो प्रकार सत्यभामेला तिखट मीठ लावून सांगितला. तेव्हा सत्यभामेची चित्तवृत्ती चंचल झाली व ती विचार करीत बसली. सत्यभामेच्या स्थितीत फेर झालेला दिसताच आता आपण कार्यभाग होईल असे जाणून नारद मुनी तेथून निघून गेले. रूपगर्विता मानिनी सत्यभामेला ही गोष्ट कळताच तिला मत्सराग्नी भडकला. तिच्या अंगाची लाही लाही झाली. ती कृष्णाची प्रिय प्रेयसी होती ह्याचे तिला भान नव्हते. त्यामुळेच रुक्मिणीच्या भाग्याची ती ईर्ष्या करू लागली. श्वेत वस्त्र धारण करून केश संभार मोकळा सोडून ती कोप भवनात गेली. रडून रडून तिने आपले डोळे सुजविले, दागिने काढून फेकून दिले व मोठ्याने आक्रोश करत पलंगावर पडली. जेव्हा श्रीकृष्णा सत्यभामेच्या कोपभवनात असल्याचा समाचार मिळाला तेव्हा तो लगबगीने सत्यभामेकडे गेला व तिला म्हणाला, हे कमलनयनी, तुझ्या ह्या दुःखामुळे मी दुःखी झालो आहे. नीलकमलाप्रमाणे श्यामल असलेल्या मनस्विनी रडणे पुरे. अंजनाने काळेभोर झालेले तुझ्या मुखाला न शोभणारे हे अश्रुजल का ढाळतेस? मी तुझे काय बरे अप्रिय केले म्हणून तू स्वतःला का एवढा बरे त्रास करून घेत आहेस? अग्नीमध्ये ज्याप्रमाणे दिव्य तेज असते, सूर्यात जशी कांती असते, चंद्रात जशी शाश्वत शोभा असते, त्याचप्रमाणे माझे प्रेम तुझ्या ठिकाणी आहे.
तुला माझ्या प्राणांची शपथ आहे, काय झाले तरी सांग. कृष्णाची मधुर वचने ऐकून सत्यभामेच्या डोळ्यात पाणी आले. ती म्हणाली, हे प्रियतम, आपणच म्हणाला होतात की मी आपणास सर्वाधिक प्रिय आहे. हे अच्युता, आमरणांत मी जशी तुझ्याशी अनन्य तसाच तूही माझ्याशी अनन्य राहशील असा मी विचार केला होता. असं असून सुद्धा आज माझा अपमान झाला आहे. पारिजातकाचे फूल रुक्मिणीला देऊन तुम्ही ते दाखवत आहात की रुक्मिणीच तुम्हाला जास्त प्रिय आहे. देवर्षी नारद रुक्मिणीची प्रशंसा करत गेले आणि तुम्ही त्यांच्याशी सहमत झालात. मी कोणत्या मोहाने ईश्वराने प्रिय वा अप्रिय केले की ज्यामुळे हे मानत तुला मी प्रिय होऊन आता अप्रिय झाले आहे. स्वर, वर्ण, रहस्य, आकार यांच्यामुळे जरी तू अत्यंत गूढ असलास तरी मी तुला जाणत आहे. तू चोर आहेस, वाणीने गोड बोलणारा तू लबाड आहेस. आता कृपया मला वनात जाऊन तप करण्याची आज्ञा द्यावी. आपल्या विरहात मी प्राणत्याग करेन. सत्यभामेचे हे भाषण ऐकून श्रीकृष्ण विचलित होऊन म्हणाले, हे प्रिये, तू हे काय बोलत आहेस? तू माझी सर्वस्व आहेस. ह्या विश्वात मला तुझ्याहून जास्त प्रिय कोणीही नाही. हे पद्मनेत्री, नारदाने स्वतःच ते पारिजात पुष्प रुक्मिणीस दिले, मी ते दिले नाही. अगं, पारिजातकाचं एकच पुष्प काय, पण मी अख्ख्या पारिजातक वृक्षच तुला आणून देतो. हरीच्या या आश्वासनाने ती हरिवल्लभा सत्यभामा उल्हासित झाली आणि म्हणाली, तुम्ही मला संपूर्ण वृक्षच आणून दिलात तर मी तुमची सर्वश्रेष्ठ भार्या म्हणून ओळखली जाईल. असं म्हणून तिने कृष्णाला प्रेमाने आलिंगन दिले. नंतर श्रीकृष्णाने नारदाचे स्मरण केले. स्मरण करताच नारद तात्काळ भगवंतासमोर उपस्थित झाले. श्रीकृष्ण सत्यभामेने त्यांचे स्वागत केले. श्रीकृष्णाचे आतिथ्य स्वीकारून नारद म्हणाला, हे अधोक्षजा, तुम्ही अनुज्ञा घेऊन मी आता इंद्रलोकात जातो. त्या ठिकाणी आद्यदेव ईशान्य महेश्वराला नमस्कार करून देव, गंधर्व व अप्सरांचे समुदाय नृत्य गायन करणार आहेत. त्यावेळी उमा व प्रथमगण यांच्यासह तो प्रभू देवाधिदेव गुप्त राहून पर्वतनाशक देवराजाकडून भक्तीने केले जाणारे नृत्य पाहतो.
काल मी इंद्र दरबारी गेलो असता त्याने मला पारिजातकाचे दिव्य फूल भेट दिले, ते मी काल तुला दिले. या वृक्षाचे दान देऊन स्त्रिया पतिदान व्रत करतात. श्रीकृष्ण म्हणाले, नारदा, तू हे व्रत सांगून सत्यभामेला बरेच नादी लावले आहेस. तिची इच्छा पूर्ण केलीच पाहिजे. तू आता असाच अमरावतीस जा व इंद्राला सत्यभामेच्या व्रताची हकीकत सांगून ब्राह्मणाला दक्षिणा देण्यासाठी पारिजातक वृक्षाची जरुरी आहे असे कळव. दान दिल्यानंतर तो वृक्ष तू पुन्हा स्वर्गातला ने. तू अगोदर नम्रपणे विनंती कर आणि विनंतीने काम न झाले तर स्पष्ट कळव की वृक्ष गुन्ह्या गोविंदाने पाठवाल तर बरे, नाही तर ज्या हृदयावर पारिजातक सुमनांच्या माळा रुळतात त्याच हृदयांवर कृष्णाचे गदा चिन्ह अंकित होईल, हे लक्षात ठेव. याप्रमाणे कृष्णाचा निरोप घेऊन नारद इंद्राकडे गेला व त्याने इंद्राचा निरोप कृष्णास कळवला. नारदाचे भाषण ऐकून इंद्रास राग आला व त्याने कृष्णाचा उपहास करून वृक्ष मिळणार नाही असा जवाब दिला. नारदाने घडलेले वर्तमान परत द्वारिकेत येऊन कळवले. इंद्राचा उद्धटपणा निरोप ऐकून कृष्णास राग आला व मदन, दारू, गरुड यासह ते इंद्राकडे जाण्यास निघाले. जय श्री कृष्ण.